नमस्कार मित्रांनो, मी मराठी ब्लॉगर अथर्व तुमच्या सर्वांचं स्वागत करतो एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण नियोजन केले फिरायला जायचं. तर आज आणि सगळी वर्गातली पोरं आहेत आपल्या, त्यामुळे नियोजन आणि हे आपलं जे ट्रिप आहे ती टॉपचं होणार आहे. व्हिडिओच्या शेवटपर्यंत हवा, काय काय मजा केली ते सगळं सांगतो. नियोजन झाले ट्रिपला जायचं, तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत हवा, नक्की सांगतो विषय झाला आहे. तर गाडी मालकांनी गाडीचं कुलंट बिलंट चेक केले, पाणी बिणी चेक केले. आता ड्रायव्हर गाडी बसणार आहेत आणि बघ की तिकडे जाऊन पण मला तिथं घरात माहीत नाही. बघा ह्यो पडल्या नुसता नारळ दणका द्यालाय बघा.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं.
इकडं हात करा रे सगळी. लय हलते लागा मर्दा. लॉर्ड ओमनी आपल्या संग, लॉर्ड ओमनी. हा हा, लॉर्ड ओमनी बोलते. देवाची गाणी ऐकत चालली सगळी आम्ही. सालाप्रमाणे पेपर घेतलाय गॉगल काढून या ठिकाणी. टेम्पोदा हा हा गॉगल घेतलाय काढून, संपला विषय. लावा लागला. नाही, ते बंद केले वाटतं. बरं बरं, ठीक आहे, बरं आहे की.
नाही नाही, 400 का 400.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
असे बघा, हा चटाईचं काय काम आहे? काही कामच नाही. हा चहा संपला.
अरे किती किलोमीटर आहे?
थंड आहे, गरम पाहिजे.
अरे वापायला गरम आहे. तुम्ही नाही म्हणता वापायला नाही.
तर मित्रांनो, मी केलाय शर्ट चेंज. बघू शकताय शर्ट कसा दिसतोय, कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आपण पोचलेलो आहे पहिल्या लोकेशनवर आणि ही सगळी आपली गँग आहे, बघू शकताय. आतवर करा रे. पहिल्या लोकेशनवर पोचलेला आहे. तर चला धावतो पहिलं लोकेशन आपलं कुठलं आहे. तर रांगात थांबलोय आता. टॉपचा इश्यू झाला, गॉगल घातला बघा. टॉपचा इशे कसं दिसते कमेंटमध्ये सांगा. टॉपचा इशे जरा. कागद नव्हता म्हणून नोटात भंडारा घेतलाय. टॉपचा इशे हो. कशाला चिल्लर पाहिजे? चिल्लर चिटकवणार आहे, चिटकाय की.
अरे सेल्फी काढायला लावले तुला. काय बटान.
तर आपलं दर्शन व्यवस्थित झालेलं आहे. आता चालले आपण पुढल्या लोकेशनवर. तर चला. तर मित्रांनो, आपण पोचलेलो आहे आपल्या दुसऱ्या लोकेशनवर. दुसरा लोकेशन म्हणजे राधानगरीतल्या डॅमवर आपण आलेलो आहे. तर हे डॅम बघू शकता कसा आहे, टॉपचा आहे. तर जाऊन बघूया आता डॅम कसा आहे. डॅमवर चढाई बिडाई देतात का बघूया. चला, आता इथं पायऱ्या आहेत, या पायऱ्या चढून डॅमवर चाललेलो आहे. तर ही सगळी गँग आहे आपली. तर बघूया डॅमवर सोडतात काय वर आणि गेट पशी घेऊन चालेल. चला, आपल्याला फोटो व्हिडिओ काढायला दिले नाहीत, काय त्यांचं काय नियम बियम असते. तर तुम्हाला इथनं नजारा दावतो या इकडं. हे बॅक वॉटर आहे सगळं. आणि ही तिथं बघा आपली पोरं सगळी जाऊन थांबल्यात खाली. हे सगळं बॅक वॉटर आहे, बघू शकताय सगळं. सगळा पूर्ण डॅम आहे, झूम करून दावतो तुम्हाला. बघा, हा सगळा पूर्ण डॅम आहे आणि ही सगळी आपल्या संग आलेली गँग आहे. हे हात वर करा रे सगळी, सगळी गँग आहे आपली. ये जा पुढे जाऊन घेऊन ये व्हिडिओ सगळं. हॅलो.
तिथलं बाहेर.
सुन्या सुन्या
काय नियोजन दावा रे. चला आधी चला.
हॉटेलमध्ये नाश्ता करायला बसले काय आणि बघा बारक्या पोराला जेम्स खायला. तर आमचा अवतार बघून तुम्हाला कळालं असेल आम्ही कुठनं जाऊन आली. तर आम्ही ज्योतिबाची यात्रा होती, ज्योतिबाला जाऊन आली. तर आता पन्हाळ्यावर फिरायला लागली. तर चला तुम्हाला पन्हाळ्याचा नजारा दाखवतो, चला. कसं आहे की ज्योतिबा आपल्या व्हिडिओ करायला मिळाला नाहीत, पण असो तर इथलं बघून घेऊया सगळं. कशा आहे तरी आ.
तुला काय तुझं नाव? लवडू एक, ते दोन, तिकडचा तीन, ते चार, ते पाच. काय ते
तर इथं पन्हाळ्या आली आणि चंद्र बघा कसा दिसते, कसा आहे चंद्र. हा, तर आम्ही काय झालं, तर आम्ही पन्हाळ्यावर येताना गाडी घेऊन आली. तर आमचा गाडी बघा, हा या इकडं बजेट लो होतं म्हणून गाडी घेऊन आली. तर आमचा गाडी बघा, हा, सांगा.
इकडं आहे तो पावनगड, इकडं किल्ले मच्छिंद्रगड, इकडं आहे तो विशाळगड.
ते दिसेना मला, कुठे दिसेना ते.
अहो दिसायचं कसं
तू घरला जा.
हा, आणि हा,
आणि आपण उभारले सज्जा कोटीवर.
जाशील खाली तरी सर.
अभी मैं गाली नहीं दे सकता.
नहीं, गाली नहीं देना.
अब फैमिली फैमिली देखती है, वरना मैं ऐसे ऐसे गाली दूं, ऐसे ऐसे गाली दूं ना जिंदगी भर याद.
मी गाईड आहे तुमचा.
हा, गाईड आहे हा.
आता आपण तीन दरवाजे बघायला जाणार आहोत आणि तिथूनच वाघबीळ बघणार आहोत.
हा. बर.
वाघबिळात बघण्यासारखं काय नाही, पण वाघबीळ म्हणून नुसतं नाव आहे.
तर मित्रांनो हे सज्जा गोटे आहे. तर आमचे सस्ते गाईड ओ या की इथं.
बाबा.
अरे तर एक सज्जा गोटे आहे, तर चला आतनं बघूया या.
इकडे वर या.
नजारा बघा किती भारी आहे सगळा. तर याला दुसरा मजला पण आहे, तर दुसऱ्या मजल्यावर जाऊया या. लाईट लाव, लाईट लाव, लाईट लाव, लाईट.
या समोरच्या बिळात डायरेक्ट समोरचा किल्ला दिसतोय.
दिसते ना मी दिसते झालाय. तर या वर या.
असे त्यांनी एक वाघबीळ आहे, डायरेक्ट समोर डायरेक्ट समोरचा किल्ला दिसतोय बरं का.
या वर या.
की तुझा.
दिसते का मी? तर आपण दुसऱ्या मजल्यावर आलेलो आहे. तर हा दुसरा मजला सगळा बघून घ्या तुम्ही कसा आहे काय आहे. या.
वाट आहे काय?
तर आमचे सस्ते गाईड काय तर सांगत आहेत.
अजून एक हे आहे, पायऱ्या आहेत. पायरीवरून वर आला की वर तिथं खोली आहे, त्या खोलीतनं तू खालनं जाऊ शकतो तुझा. आणि इकडे या. खाली गेल्यावर.
तर मित्रांनो, आपण तीन दरवाजाच्या टॉप फ्लोअर लावली. तर टॉप फ्लोअरवरनं कसं दिसतंय बघा, लाइटिंग बिटिंग. ते शारब्या बिरब्या कशा पाडायला बघा सगळी ती. इकडे पण जाऊ, इकडे पण पाडायला.
Where you from?
हे काय
I don't know anywhere here. Okay, cool. Now. All right.
तीन. तर काय झालाय, अंधार झालाय, त्यामुळे तुम्हाला लय पन्हाळा शूट जाऊ शकत नाही. तर आज इथंच व्हिडिओ आपण संपूया. धन्यवाद. असंच भेटूया परत नवीन ब्लॉगमध्ये.